मी कोणत्याही पक्षाचा समर्थक किंवा विरोधक नाही. खूप लोकांचे प्रश्न रोज येत आहेत हल्ली येणाऱ्या निवडणुकांबद्दल, म्हणून मी एक हा छोटासा व्हिडिओ बनवत आहे. फक्त jyotish अभ्यासावरून समोर आलेले निष्कर्ष मी आपल्यासोबत शेअर करत आहे. भारतातल्या 2024च्या लोकसभा निवडणुकीचा निकाल बघता एक गोष्ट प्रामुख्याने आढळून येते की बऱ्याच सुप्रसिद्ध अनुभवी jyotish महर्षींचे भविष्यवाणी चुकीची ठरली. बहुतेक ज्योतिषांनी लोकसभा इलेक्शनमध्ये NDAला 400 ते 450 जागा वर्तवल्या होत्या, पण प्रत्यक्षात त्या 295च आल्या. याचे प्रमुख कारण या सर्व ज्योतिषांनी पक्षाची किंवा पक्षाच्या प्रमुख नेत्याच्या जन्मकुंडलीचा जास्तीत जास्त अभ्यास केलेला असावा, तेव्हा की खरे त्यांनी लाल किताब यावरून वर्षफळाचा अभ्यास केला पाहिजे व दशमांश कुंडलीतील ग्रहांची सांगड घालायला पाहिजे होती. आता येणाऱ्या महाराष्ट्रातील इलेक्शनमध्ये लोकमत कुठल्या बाजूला झुकेल याची विचारणा आमच्याकडे सतत होत आहे, पण जोपर्यंत इलेक्शनच्या फायनल डेट डिक्लेअर होत नाही तोपर्यंत दशमांश कुंडलीतील ग्रहांची अंशात्मक स्थिती कळत नाही व लाल किताबप्रमाणे वर्षफळ पण सांगता येणार नाही. तेव्हा इलेक्शनची फायनल डेट येतील तेव्हा याच्यावर सविस्तर व्हिडिओ बनवला जाईल.